शुभम दादा, शुभम दादा ऐका की आता ह्यो गट पळून आल्यानंतर ना 103 ते 111, 104 ते 111 खाली जात्याल. सॉरी, 106 ते 111 खाली जात्याल. ज्या गाड्यांना गटाला पात्र झाल्यात ना,
104 ते 111.
मागे मागे लक्ष दे.
येऊ द्या, येऊ द्या. असं गोड बोलून सांगून होत नाही, ते गाडी बरोबर करते. येऊ द्या आड्याला धुरळ्यातनं.
पुढं बघण्या दादा, आता मागणं गाडी आली असती. गाडी आली एक नंबर तासात, गाडीवर लक्ष द्या. पुढं उभं राहिले. आहा, प्रत्येक गटाला पुढे या ठिकाणी अडचण निर्माण व्हायला लागली. पुढे उभं राहिले, हसण्यावारी घालवू नका. चुकून कवळं वयाय लागलं, हात मोडला, पाय मोडला, त्रास होणार लक्षात घ्या.
राजेश पाटील कोपरावाले या ठिकाणी लाईव्हच्या गाडी जवळ यायचं आहे.
सेवागिरी हार्वेस्टर यांच्याकडून,
सेवागिरी हार्वेस्टर यांच्याकडून देवस्थानसाठी 500 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
वळा हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 100 वळा.
गाडी क्रमांक 99चा निकाल, 99चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी यल्लाप्पा दुर्गाप्पा वाघमोडे टेंभुर्णी आणि परशुराम अप्पासो वाघमोडे टेंभुर्णी यांचा बादल आणि गोल्डन. गावचा साज टेंभुर्णीकरांचा बादल आणि गोल्डन गाडी क्रमांक 99 मध्ये सेमीसाठी पात्र. विजेता बैलगाडी मालकाचं अभिनंदन.
वळा 100 वळा 100 मध्ये एकला गब्बर आणि बजरंग, 2 ला चिक्या आणि रुद्रा, 3 ला रुद्रा आणि
रुपाबा लय गर्दी झाली आहे.
ओ डिपार्टमेंट या एकदा अजून परत आता तुम्हाला आता इथनं पुढं कामच लागलं बघा, जसं वेळ वाढत जायचं घ्या. नाही टांगडे हा ना कोण बी असू द्या, काय बघू नका. हा ना सर, आता गावातल्याला कळत नाही म्हणल्यावर बाहेरचं गावातला कोणी हुडकायचा.
ओ दादा समोरचे दोघं तिघं
काढा सगळे. ए बकासूर, ए बकासूर, अरे ये बाहेर.
हे दोघं गावालेच आहेत का?
आज स्वयंसेवक आहे स्वयं, तुमच्याकडे कोण येत असेल त्याला बाहेर घ्या.
जरा मागे घ्या की. संजय काका जरा अलीकडे या, मागच्या तासावर या.
मागल्या बाजूनं कॅमेरा चालू आहे, त्यामध्ये क्लिअर निकाल आपल्याला कळायला पाहिजे.
जेवण जाधव तुम्ही मगाशी बसला होता तिथं बसा, चांगलं दिसतंय. नाही कोण बोंबलत, मी आहे की इथं. हा बसा तिथं.
वळा गाडी क्रमांक 100 वळा 100 मध्ये एकला गब्बर आणि बजरंग, 2 ला चिक्या आणि रुद्रा, 3 ला रुद्रा आणि गोंड्या, 4 ला बादल आणि बदाम, 5 ला राजा आणि रैना, 6 ला सोन्या आणि तुफान, 7 ला सोन्या आणि गरुडा, 8 ला कार्तिक आणि देवा आणि 9 ला भारत आणि नखऱ्या.
गाड्या सुटते तेच.
हा गाडी क्रमांक या मैदानातला 100 सुटतोय.
दोन वेळा झाल्या, आता चान्स देऊ नका त्याला. झेंडा पंच एकच गाडी दोन दोन वेळा पुढे आली तर ते तिसरा चान्स देऊ नका अजिबात.
शेवटच्या गटाचे बैलगाडी मालक गाड्या झोपायला घ्यायचे. शेवटच्या गटाचे बैलगाडी मालक तयार आहे.
सोडा निशाणी पंच मैदानाचा गट क्रमांक 100 सोडा. एका सुटला.
सुटला.
मैदानाचा गट क्रमांक 100 सुटला. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक 100 सुटला आणि लढत ड्रोनवाले
हा 94चा निकाल जो पहिला निकाल आहे तोच निकाल या ठिकाणी फायनल निकाल पंचाने दिलाय.
लढत चालू झाली.
94चा निकाल. लढत झाली काटाशीर, मागणं चिकटला का निकालात, निकाल गेला कॅमेराकडं.
ड्रोनवाले, ड्रोनवाले आपला ड्रोन हवेत दिसतोय, तो खाली घ्या, नाही तर तो हवेतनं खाली आणला जाईल.
मोरे सरकार माईक या जरा हातात. गेल्या वर्षी आपलं 100 गटाचं मैदान 3 वाजता पूर्ण झालं होतं, पण या वर्षी आपलं 100 गटाचं मैदान 2 वाजता पूर्ण झालं, 1 तास अगोदर झाला. जय जयकार.
लक्षात घ्या, ज्या सेवागिरी महाराजांच्या नावाने यात्रा भरते आणि ज्या सेवागिरी महाराजांनी पुसेगावची सुवर्णनगरी केली अशा सेवागिरी महाराजांच्या यात्रेनिमित्तच हे 78वं मैदान आणि 78व्या मैदानासाठी आपण सगळ्यांनी एकदा बाबांच्या नावाचा जय जयकार करायचा. गट या मैदानाचे 100 गट पूर्ण झाले. बोला सद्गुरु जगद्वंद जगद्गुरु श्री सेवागिरी
परम महाराज की जय.
आवाज नाही आला जे बोलणार नाही जे ते पुढच्या बोट जन्मी मुक्क उचिला. बोला सद्गुरु जगद्वंद जगद्गुरु सेवागिरी महाराज की.
गाडी क्रमांक 100चा निकाल. 100चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न मनीषा दादासाहेब जगताप लोडवडेकरांचा बादल आणि किरण तुकाराम भाडवलकर यांचा बदाम. एका राशीची 2 बैल सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 100 मध्ये विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
ए
ए राखीव फाटे, अरे प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगायला लागते का?
वळा गडी क्रमांक 101 वळा. 101 मध्ये 1 नंबर तासावरती रैना आणि राजा आहे. 2ला सुंदर आणि मिल्का सेट आहे. 4ला 3ला राजा आणि हौशा आहे. 4ला फायटर आणि सर्जा. 5ला भैरव आणि चिक्या. 6ला थैमान आणि राजा. 7ला योगी आणि बजरंग. 8ला देवाभाई आणि तेजा आणि 9ला सुंदर आणि साई. गाडी क्रमांक 101 सुटतोय.
या मैदानासाठी कटगुण गावचे सर्व ग्रामस्थ व नागरिक यांनी मोठ्या मानाने यावर्षी या मैदानासाठी जागा दिली, त्याबद्दल देवस्थाना त्यांचं खूप खूप आभार आहे. त्या सर्व जागा मालकांनी सेमीफायनलच्या अगोदर या ठिकाणी हजर राहायचे, त्यांचा सत्कार घेण्यात येणार आहे.
पुढं उभा राहिले, सावध उभं राहायचंय. हिंद केसरी मैदानातला गाडी क्रमांक 101 सुटतोय. पुढल्या शेवटच्या गटाचे बैलगाडी मालक गाडी क्रमांक 104 ते 111 चे बैलगाडी मालक तयार आहे.
शैलेश गायकवाड कटगुण,
सोडा मैदानाचा गट क्रमांक 101 सोडा.
अनिल गायकवाड, अनिल ज्योतिराम गायकवाड, सुनील गायकवाड,
निशाणी पंच गाड्या सोडा.
सुटला सुटला या मैदानातील 101वा गट सुटला.
सुटला मैदानाचा गट क्रमांक 101 सुटला आणि लढत चालू झाली. एक सुपर फास्ट असा बाहेर गेला. 8 गाड्यांमध्ये लढत चालू आणि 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 लढत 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 झाली.
चटणी भाकरीचा पैलवान.
जसं क्रिकेटच्या स्टेडियम मध्ये घडतं तसं चित्र आता पाहायला मिळालं. बघणाऱ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. तुम्ही म्हणल्याप्रमाणे क्रिकेटचा जसा वर्ल्ड कप असतो तसाच वर्ल्ड कपचा या ठिकाणी सामना पाहायला मिळतोय. सोडा गडी क्रमांक 102 सोडायचा आहे.
कोणाचा?
हा पुढं भरले येत आहे का ऐकायला? चला चला थोडस माग सरा.
ए एक नंबर फाटे स्टेजच्या समोर जरा चला बाबांनो, मागे चला जरा चला.
गड क्रमांक 101 चा निकाल, 101 चा निकाल. हा सुद्धा योगायोग आहे. पहिल्या गटात 1 नंबर तासवली गाडी बसली आणि 101 चाही निकाल. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी साईराज किरणप्पा काळगाव शाळगाव यांचा रैना आणि बाळासाहेब माने घरणिकीकर यांचा चटणी भाकरीचा पैलवान हिंद केसरी राजा. एका राशीची दोन्ही बैल पुन्हा एकदा सेमीला पात्र.
सुंदर गाडी पळाली तास क्रमांक 1 वरती. किरणप्पा शाळगावकरांचा हिंद केसरी रैना आणि त्याच्यासोबत बाळासाहेब माने घरणिकीकरांचा चटणी भाकरीचा पैलवान राजा. गाडी सेमीसाठी पात्र.
सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. भैया सुंदर असं आपण पुनरागमन केलं, आपलं मनपूर्वक स्वागत.
अरे राखीव तासाले 2 नंबर किती वेळा ओरडून सांगायचं. स्वयंसेवक डिपार्टमेंट जरा कोण असेल तिथं जरा जरा लक्ष द्या. डिपार्टमेंट मधलं जर खाली कोण असेल तर त्याने लक्ष द्या जरा. राखीव 2 नंबर तास ते 3 नंबरच्या पुढे चालायला लागले आता.
माग सरून मैदानाचा आनंद घ्यायचा. माग सरून मागल्या अंगाला उभा राहून बघितलेलं चांगलं. पुढे जाऊन बघण्याचा प्रयत्न करू नका. बघा येतंय का ऐकायला?
सरा मागे सरा. स्वयंसेवक हाना ते पाठीमागे हाना सगळे.
मैदान प्रेक्षकांच्या गर्दीनं
साराबाटी साराबाटी मग सागळे सुटला.
गच्च भरलं.
या मैदानातील गट क्रमांक 102 सुटला.
आणि 102 मध्ये सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. बैलांचा ड्रायव्हरांचा कस लागलेला आहे पणाला. कोण होतोय गाडी क्रमांक 102 चा गडी विजेता? सेमीसाठी कोण पात्र होतोय? अतिशय सुंदर. वळवा गाडी क्रमांक 103 वळवायचंय.
आणि
111 चे
आलंच आहे. मॅगी डबल मसाला. दोन मसाला सॅशे. नवी मॅगी डबल मसाला. मग कशाची वाट बघताय?
लढतीचा निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी इस्माईल पटेल कॅप्टन जय जीवनदानी आई देवळाई कुमारी प्राची संजय शेठ घरत वर्षे ओले देवळाईकरांचा मुंगळा आणि बुलट या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा.